मध्ये दिसेल की बघा, बायोमध्ये आहे ना, कट नाही करता त्याच्यामध्ये.
हो हो, 2 गुण माचेला, 5 गुण. लढत काय या खेळाडूचं नाव काय? एक नंबर. अथर्व चमकलाय मैदानात. अनुज कोटेकर 5 गुण. आता मात्र संजोत पाटील व दारोमदार.
नाही ट्राय करतात तिकडे बघा, आपलं बघा.
Shivshambho Patneshwar 9 आणि 14 गुण श्रीराम माचेला. हा सामना शेवटच्या सेकंदापर्यंत जाणार, एवढा हाय व्होल्टेज सामना हा होईल, कारण यश पाटील माघार घेणार नाही, धारदार चढाया करेल यातील मात्र शंका नाही. या वर्षीच्या मोसमात जबरदस्त खेळी पाटणेश्वर संघाकडून उभा टाकलाय आणि
सगळ्यांनी पलटी मार.
प्रयत्न छान होता, प्रयत्न छान होता, मात्र चकवा मिळाला.
तो उचा आहे तो नाही का तर तो भाग्या तो सहा सहा नाही. मग त्यांनी तिकडे चार टाकले, पहिला तीन टाकले त्यांनी. मग
निराग शांतता. पुन्हा एकदा यश पाटीलची चढाई. आता मात्र पुन्हा एकदा अनुज थर्ड रेड.
भारी खेळते पण सगळं.
अनुजने जर आता गुण मिळवला ना टाळ्यांचा गजर होईल, कारण थर्ड रेड मध्ये आतापर्यंत यशस्वी झालाय. पण बघूया अनुज रक्ताचं पाणी करेल का संघाच्या विजयासाठी. आणि काय क्षेत्ररक्षण आहे. चला चला चला, झालं झालं.
तो
हो हो, काय क्षेत्ररक्षण हो. पाटणेश्वर संघ सुंदर सुंदर सुंदर. हो हो हो, गुणफलक 14-13. खोलवर चढाई करतोय आणि ओंकारचा वारू रोखला गेला आहे.
5 10
जे सामनाधिकारी कामगिरीवरती नाहीत, विश्रांतीसाठी थांबलेले आहेत, जे सामनाधिकारी विश्रांतीसाठी थांबले आहेत ते पेंडालमध्ये येऊन विश्रांती करा. सामनाधिकाऱ्यांना विनंती राहील की आपण पेंडालमधून स्टेजवरती आणि विश्रांती घ्या. जे सामनाधिकारी सामन्यावरती नाहीत अशा सामनाधिकाऱ्यांना विनंती आहे की आपण पेंडालमध्ये येऊन बसायचं आहे. Manoj Tande sir, Baikar sir, Arun Patil sir, आपण या ठिकाणी पेंडालमध्ये या.
महत्वाचा सामना, दिशादर्शक सामना पाहायला मिळतोय.
आल्या वाईट एकाला दोन मारले
रसिकांचं भाग्य आहे.
नाही तर कोणता करतो
दोन येणार आता.
हॅलो, चढाईसाठी संजोत पाटील. आता मात्र हो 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 हो, राहुल कोहली याला आसमान दाखवलंय.
लय तुला काय
हो हो, जबरदस्त चढाई. दोन्ही मैदान जबरदस्त आहेत. 1 आणि 2. 1 16-16, 10-9.
आपल्याला
सामना पाहायचा कोणता हा प्रश्नचिन्ह आहे.
चावलं नको, चावलेलं
चालू बघ त्याला चावायला मग
प्रयत्न करणार हा खेळाडू मात्र उभा टाकला आणि आता मात्र रेडर बाद. पुरवठ्याचा बोजा पडतो. हो हो हो, दुष्काळात 13वा महिना.
मोबाईल बघायला लागतो.
तिन्ही लागला, तिन्ही करत लागला ना तो दोन तर करत येतो
मी ते झाडमारी आपली गेम बघितलीच नाही.
रसिकांचा पैसा वसूल झालाय. इकडे यश पण इकडे यश घाबन. 10-10, 17-19.
धरा याला
4 मिनिटं दिला.
सर्व आता उभं झालेले आहेत. ज्ञानातून उसले तलवारीची पात, वेडात मराठे वीर जमले सात. 17-19.
मला कोणता
गडा विरुद्ध पाटणेश्वर बोनस.
खतरनाक बघ बघ
अशा परिस्थितीमध्ये बोनस म्हणजे दुधा परिस्थिती आहे.
पोरं रागानच करते तो एकटाच रागान करते.
इकडे सुद्धा 10-10, तिकडे 12-12. काय गुणफलक चालू आहेत बघा तिन्ही मैदानावर.
तिकडे नवीन संघाकडे 2 गुण. आता अनुज कोटेकर, अनुज कोटेकर संघासाठी संजीवनी घेऊन येईल का हो?
भांडणं होती बघ, फालतू केली नाही, भांडणं होती माझ्या.
18-21 मल्टिपल गुणांची आवश्यकता, अजून वेळ बाकी आहे. एक यशस्वी चढाई यशाकडे घेऊन जाईल.
दोन आहेत रे रेडर.
दोन आहेत ना नाही.
रसिक वर्ग इकडे जातोय, तिकडे जातोय, अशी परिस्थिती मैदानात.
यो गाडा आहे पण भारी आहे रे पोरे, आहे बघ चला काय
थर्ड रेड कोलबे विरुद्ध उचेडे.
वाटतंय पुढे बिल्डिंग त्याला भीतीच वाटते मला. अरे आपले
चुकीला माफी नाही. 10-10, तिकडे 13-12, इकडे 18-21, समोर 17-18 असे गुणफलक चमकले.
कोणी लावली? 17-18 कुठं आहे?
हो हो, रोखला हो अरुण. निराग शांतता मैदानावर. विजयाचा शंखनाद पाटणेश्वर करेल की शिरा माचला करेल. हो हो हो, काय क्षेत्ररक्षण आहे.
काय भारी मारतो.
कोपरा रक्षक जबरदस्त रोखला गेलाय वारू.
तो मार खाईन बघू, तो टोपीवाला मार खाईन बघू,
पुष्पा पुष्पराज झुकेगा नाही साला.
टोपीवाला मार खाईन बघ.
विकी ठाकूर मैदानात. विकी शेवटची 2 मिनिटे, 18-22 असा गुणफलक आहे. विकी अतिशय सावध पवित्रा घेतोय. इकडे 10-11
चल हे गेम खपली.
थांब थांब, आपले आणखी आणखी 2 मिनिटं.
आणि जयेश गावड हा फटाका पुढे कोण जाईल?
पाटोशी भेटेल आपल्याला
अनुज कोटेकर बोनस. गुणफलक पुन्हा एकदा झगमगतो 19-22. थर्ड रेड.
काय बघ.
हो हो हो, यश यश यश. हो हो हो, इकडे सुद्धा वारू रोखलाय जयेश गावडचा. इकडे गुणफलक 20-22, 2 गुणांची.
अरे एक मिनिट साहेब, म्हणजे पॉईंट मारला तरी शेवटला कॅच करणार.
अनुज कोटेकर संघाला विजयाकडे घेऊन जाईल का? शेवटचा मिनिट ग्राउंड नंबर 2 वर बाकी.
एक रेड होईल यांची. पॉईंट मारला तरी एक रेड.
20-8 सेकंद आणि रोखला गेलाय वारू.
काय होतोय? सामना 5-5 चढाईवर जाईल का?
पंच माणूस
13-13,
खरोखर
20-23. आणि महत्वाची चढाई, चकवा देतोय खोलवर आणि मात्र रोखला गेला. छान निघाला होता.
मारून फक्त झालं तर काय करायचं की यार जवळ येते.